नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे अरुणा ढेरे यांच्या काही लेखांचं संपादन करून प्रसिद्ध केलेलं पुस्तक नव्या जुन्याच्या काठावरती. पद्मगंधा प्रकाशनाने हे पुस्तक प्रसिद्ध केलंय. अरुणाताईंनी सुरुवातीलाच असं लिहिलंय की साहित्य संस्कृती या नावाने दर बुधवारी दैनिक लोकसत्तामधून वर्षभर त्यांनी हे लेखन केलं. 2000 सालचं हे लेखन आहे. अशा प्रकारे दीर्घकाळ चालणाऱ्या सदराचा ताजेपणा, त्याची मौलिकता आणि त्याची वाचनीयता सातत्याने टिकवणं फार अवघड होतं याची मला जाणीव होती. तरीही मी हे लेखन सुरू केलं. प्रासंगिक घडामोडींमधून वर्तमानाशी असलेले भूतभविष्याचे बंध शोधत गेले. वाचकांनी दिलेला प्रतिसाद महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून आलेला आणि फार भरभरून असा होता. अर्थातच अरुणाताईंच्या लेखनाला भरभरून प्रतिसाद मिळालाच पाहिजे, कारण इतकं अभ्यासपूर्ण आणि तरीसुद्धा इतकं सहज सोपं, नाहीतर अभ्यासपूर्ण म्हटल्यावर ते खूप जड असेल असा आपला एक समज असतो, पण तसं अरुणाताईंचं लेखन अजिबात नसतं. कवयित्री म्हणून, लेखिका म्हणून अरुणा ढेरे हे नाव जगभर प्रसिद्ध आहे. जगभरातल्या मराठी वाचकांकडे त्यांची पुस्तकं असतात. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, स्त्री साहित्य, लोकसंस्कृतीतलं स्त्री साहित्य ह्याचा त्यांचा इतका गाढा अभ्यास आहे की त्याविषयी वाचताना नेहमीच थक्क व्हायला होतं. म्हणजे एक व्यक्ती, एक लेखिका आपल्या आयुष्यात किती अभ्यास करू शकते, किती वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे कंगोरे त्या साहित्याचे त्यांच्या लेखनात येत असतात, हे फार थक्कच व्हायला होतं मला तर ते बघून. या पुस्तकातले त्यांचे लेख, याची गंमत अशी झाली की मी अरुणाताईंना मेसेज पाठवला होता की मला तुमचं काहीतरी वाचायचं आहे, तर तुम्ही परवानगी द्याल का? तेव्हा त्यांनीच मला सुचवलं की नव्या जुन्याच्या काठावरती या पुस्तकातले काही लेख का घेत नाहीस? तर मी तातडीने हे पुस्तक मागवलं, कारण माझ्याकडे हे नव्हतं. आणि ह्याच्यातले मी लेख वाचायला लागल्यावर वाचनव्रतात ह्याच्यापैकी कुठला लेख वाचावा असा मला प्रश्न पडला, कारण सगळेच लेख फार वेगळे आहेत, वेगळ्या विषयांवरती लिहिलेले आहेत, वेगळ्या व्यक्तींचे गुणविशेष त्यामध्ये आलेले आहेत. तरीसुद्धा यातले काही लेख मी वाचते. लेख छोटे आहेत त्याच्यामुळे मी एकच नाही वाचत, एकापेक्षा जास्त वाचण्याचा प्रयत्न करते. पहिला लेख मी वाचते. लेखाचं नाव आहे प्रेय आणि श्रेय. वाल्मिकींच्या रामकथेवर काही लिहू बोलू जाणे आता जरा अवघड झाले आहे. पण खरे तर रामायण म्हणजे केवळ आधुनिक बकाल राजकारण्यांनी धुमसत ठेवलेल्या अविवेकी धर्मयुद्धाचा आखाडा नव्हे.
तो आमचा, आम्हा सगळ्या भारतीयांचा दिव्येतिहास आहे. रामायण आणि महाभारत ही दोन्ही महाकाव्ये भारतातल्या प्रांतोप्रांती लहान लहान लोकसमूहांमधून, भाषा उपभाषांमधून शतकानुशतके सांभाळली गेली आहेत. आणि पुन्हा त्यांचा स्वीकार माणसांनी अगदी आंधळेपणाने केला आहे असे नाही. त्यांच्यामध्ये वावरणाऱ्या व्यक्तींची, त्यांच्या वागण्या बोलण्याची, घडणाऱ्या घटनांची नवी संगती लावून पाहिली आहे. प्रसंगी कठोर चिकित्साही केली आहे. आपल्या व्यक्तिगत आयुष्याच्या संदर्भात त्यांनी या दोन महाकाव्यांचा अर्थ उलगडवलाय आणि समूह जीवनातही त्याच्या अर्थाची युक्तायुक्तता तपासली आहे. मुख्य म्हणजे आपापल्या काळाच्या उजेडात अनेक शतकांमधली माणसे रामकथेचे नाट्य पाहत आली आहेत. त्या नाट्याचा नायक राम हा कधी त्यांच्या आदराचा, गौरवाचा, प्रेमाचा विषय झालाय आणि कधी टीकेचा, रोषाचा, धिक्काराचाही विषय झालाय. तसे होणे अगदी स्वाभाविक आहे. मानवी जीवन बदलत जाते तसे माणसांना होणारे आपल्या जुन्या ठेव्याचे आकलनही बदलत जाते. तसे ते बदलते म्हणून तर आयुष्याचा अर्थ उलगडणाऱ्या गोष्टींचा आणि तो अर्थ समजून घेण्याच्या पद्धतींचा विकास होत जातो. वाल्मिकींना रचलेली मूळ रामायण कथा महाभारताच्या तुलनेत तशी एकेरी आहे. तिच्यात फारसे तिढे नाहीत, गूढे नाहीत, गुंतेही नाहीत. मानवी जीवनाच्या आदर्शांच्या दिशेने जाणारी फारशी गुंतागुंत नसलेली एक सरळ कथा. महाभारताचे विराटपण आणि अस्वस्थ करणारे जीवनदर्शन यांचा विचार करता ती खरोखर फार साधी आहे. पण तरीसुद्धा आजच्या काळाच्या कोनातून तिच्यावर पडलेला उजेड इतका चमत्कारिक आहे की राम आणि सीता या दोघांनाही स्वाभाविक सरळपणे आज स्वीकारता येत नाही. शंभुकाच्या आणि विशेषतः सीतेच्या संदर्भात रामाला पाहणे आज फार क्लेशकारक झाले. मात्र मला ही वस्तुस्थिती म्हणजे वाल्मिकींचा कमीपणा वाटत नाही की त्यांचा पराभवही वाटत नाही. उलट असे वाटते की आदर्शांची एक गोष्ट सांगता सांगता वाल्मिकी अशा जागी आले आहेत की आदर्शांच्या अगदी गाभ्यातच असलेली मानवी जीवनाची अपूर्णता विलक्षण गुंतागुंतीची होऊन त्यांच्यासमोर आली आहे. तिथे त्यांना व्यक्तिजीवन आणि समूह जीवन यांच्यातला तिढा दिसलाय. तिथे त्यांना राजा आणि प्रजा यांच्यातला गुंता समजलाय. तिथे त्यांना नैतिकतेच्या सापेक्षतेचा अर्थ कळलाय. तिथे त्यांना न्यायाच्या पोटातला अन्यायही जाणवलाय. सीता त्यागाच्या एका घटनेशी रामायण अगदी गदागदा हलून जाते. असे वाटते की मानवी जीवनातला गढूळपणा इथे वाल्मिकींनी स्वीकारलाय. अर्थात तोच नैसर्गिकही आहे, तसा तो असायलाच हवा, कारण पूर्ण शुद्धतेत विराम आहे, विकास नाही. अशुद्धाचा स्पर्श झाला की जीवन सुरू होते. जीवन म्हणजे मिसळणे, मग ते माती पाण्याचे असो की स्त्री पुरुषाचे असो.
संपूर्ण आदर्श, संपूर्ण शुद्ध असे काही नसते आणि नसणार याची जाणीव कलावंत म्हणून वाल्मिकींना झाली हे सीता त्यागाच्या घटनेत. राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीतामाई राम हालक्या दिलाचा, अशा शब्दात लोकपरंपरेने पुढे त्यांच्या रामाचा न्याय केलाय. त्यातला स्पष्ट आणि तीव्र धिक्कार खुद्द रामालाही कदाचित सोसवणारा नाही. पण दुसऱ्या बाजूने त्याला न्याय देण्याचे प्रयत्नही आजवर काही कमी झाले नाहीत. भवभूती हा त्याचा सर्वश्रेष्ठ पाठीराखा. त्याचे महावीर रचित नाटक आणि त्याहीपेक्षा अधिक त्याचे उत्तर रामचरित हे नाटक म्हणजे रामाला समजून घेण्याचा एक प्रगल्भ प्रयत्न आहे. मला भवभूती हा वाल्मिकींचा सर्वाधिक श्रेष्ठ आणि सर्जक टीकाकार वाटतो. लोकपरंपरेतल्या स्त्री मनाने केलेली वाल्मिकीवरची टीका ही जशी सीतेच्या बाबतीतली सर्वात प्रभावी टीका आहे, तशी भवभूतीचे उत्तर रामचरित ही रामावरची सर्वात समंजस आणि सहृदय टीका आहे. जानकी ही भवभूतीच्या रामासाठी स्नेह, दया, सुख यांच्याही पलीकडची आहे. दोघे एकमेकात नितांत ओढीने मिसळून गेलेले आहेत. मुख्य म्हणजे रावणाघरी वर्षभर राहिलेली सीता मनाने संपूर्ण राममय आहे यावर रामाचा विश्वास आहे. तिचा त्याग म्हणजे त्याच्यासाठी स्वतःचेच जिवंत लसलसते आयुष्य कापून काढणे. व्यक्ती म्हणून रामाला जे सहन करावे लागले त्यावर सीता त्यागाची संपूर्ण घटना भवभूतीने तोलून पाहिली आहे. न्यायाचा प्रश्न क्षणभर विसरावा असे वाटायला लावणारी ती त्याची धडपड अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारी आहे. उत्तर रामचरित वाचताना नेहमी वाटते की सीता त्यागाच्या निर्णयाचा पर्याय रामाची प्रकृती लक्षात घेता त्याच्या पुढे कोणता नव्हताच. त्याचा निर्णय अटळ होता आणि स्वाभाविकही होता. शिवाय त्याचा सर्वात जास्त परिणाम त्याच्यावरच झाला होता. रामाची शोकांतिका अगदी मुळाशी जायचे तर त्याच्या व्यक्तिमत्वातच सामावलेली होती. सीतेचे तसे नव्हते, म्हणून तर अगदी आजपर्यंत न्याय मागण्याची संधी तिच्यासाठी खुली आहे. पण सीता त्यागाने रामाला कोणते श्रेय मिळाले? लोकानुरंजनातून राजा रामाने काय साध्य केले? हे प्रश्न भवभूतीच्या लेखी दुःखानेच माखलेले आहेत आणि त्यांची उत्तरे निष्फळ आहेत. लोक जैसा ओक धरिता धरवेना असे संतापाचे उद्गार तो काढत नाही. त्याचे लक्ष एकवटले ते राजा रामामध्ये नांदत असलेल्या प्रियकर रामावर. या रामाने आपल्या प्रिय पत्नीचा त्याग केला हे खरे, पण त्या त्यागातून मिळालेले श्रेय भवभूतीसाठी अर्थशून्य आहे.
अगदी अलीकडे दुसऱ्या एका कलावंताने 50-60 वर्षांपूर्वी काढलेले उद्गार मला आठवतात. ना. ह. आपटे हे प्रसिद्ध कादंबरीकार, स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेले, हाल अपेष्टा सोसलेले असे लेखक. कोरेगावला त्यांचा एक छापखाना होता, त्यात त्यांचा जीव फार गुंतला होता. बिकट परिस्थितीत निरुपाय झाला तेव्हा त्यांना तो छापखाना विकावा लागला. एका बाजूला छापखाना विकून त्यांनी आत्मसन्मान जपला, तर दुसरीकडे आपल्या अत्यंत प्रिय गोष्टीचा बळी आपण त्यासाठी दिला ही वस्तुस्थिती त्यांना सहन करणे फार कठीण होते, फार जड गेले. त्यांना श्रीयाळ राजाची गोष्ट आठवली. त्या राजाने आणि त्यांच्या चांगुणा राणीने आपले सत्व जाऊ नये म्हणून अतिथी रूपातल्या ईश्वराने मागितल्यावर आपल्या मुलाला उखळात कांडून त्याचा नैवेद्य अतिथी पुढे ठेवला होता. त्याची आठवण आपल्या एका मित्राला देऊन आपट्यांनी लिहिले, उन्हाळ्यामुळे सारी राने शून्य झालेली आहेत, मनही असेच शून्य आहे. राजा श्रीयाळ व चांगुणा यांची कथा तुमच्या परिचयाची आहे. स्वतःच्या सत्वपरीक्षेकरता त्यांनी आपल्या चिलया बाळाचे कांडण केले नव्हे का? ही कथा रूपक कथा असेल का? स्वतःचे अत्यंत प्रिय असे काही जीवनात बळी देण्याचा प्रसंग येतोच का? सांगता येत नाही. मनात एवढेच येते, श्रीयाळ चांगुणाचे सत्व कसाला लागून शेवटी त्यांना यश मिळाले, तसे मनुष्याला मिळते का? का त्यांना यश मिळाले ही केवळ कवी कल्पना आहे? कथेचे पर्यवसान मधुर व्हावे म्हणून तर कनवाळू कवी मनाने चिलया परत मिळाल्याची कल्पना केली नसेल. मानवी जीवनाचा विचार केला व अनुभव पाहिला तर प्रेयसाला बळी देणे एवढेच श्रेय दिसते. भवभूतीच्या आणि वाल्मिकीच्याही रामाबाबत ही गोष्ट किती खरी आहे, पण तरीसुद्धा सीतेवरच्या अन्यायाचे आणि तिच्या दुःखाचे समर्थन करता येत नाही. किती काळ आपण या एकाच घटनेशी दुःखी, अस्वस्थ आणि दिग्मूढ होऊन थांबलो आहोत. कधीकधी आयुष्यातले तिढे किती मर्मांतक असतात आणि किती सर्जकही. असा हा लेख. या पुस्तकात असे अनेक लेख आहेत जे विचार करायला लावतात, काहीतरी वेगळं आपल्याला सांगतात. आणखी एक लेख, लपलेली कोवळीक. का भटकसी येथे बोले, का नेत्र जाहले ओले, कोणी का तुला दुखविले सांगरे. अशा ओळींनी सुरू होणारी एक कविता पाठ्यपुस्तकात भेटली होती. कवीविषयी कुतूहल वाटण्याचे ते वय नव्हते. कविता भारी आवडली आणि तिच्या माथ्यावरच्या गोड कोकराच्या चित्रासकट ती अगदी मनात उतरून आली.
ती सावरकरांची कविता आहे हे पुढे समजले आणि मी चकित झाले. सावरकरांची कविता म्हणजे ज्वाळांची कविता, वीज वादळाची कविता, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला अशा तेजपुंज गर्जनांची कविता. अशा तिच्या ओळखीमुळेच की काय त्या वेगळ्या कवितेतले सगळे काही आपण बहुधा दूरच ठेवले. तिच्यामधली प्रखर राष्ट्रवादाची धग आणि भाषेची संस्कृताशी असलेली जवळीक यामुळे आपण त्या कवितेशी फार सलगी करू धजलो नाही. त्या ज्वलंत माणसाच्या असाधारण आयुष्याने त्याच्या कवितेला घातलेला विलक्षण पीळ पाहताना आपण दचकलो. त्याच्या शब्दांची प्रखरता सहन न होण्याइतकी आणि त्याची वैचारिक भूमिका वादळ उठवण्याजोगी, त्यामुळे आपण जरा भ्यालो. कवी म्हणून त्यांच्या संवेदनांचे पालव म्हणूनच बहुधा हळूवार निरखले गेले नाहीत. भक्तिभाविकांचे वर्तुळ मोडून त्याच्या भव्य कल्पनाशक्तीचे वैभव वाङ्मय विश्वात निरभ्र मोकळेपणाने लुटवले गेले नाहीत. भावकवितेचे ऐश्वर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सोपवले जात असताना त्याच्या कवितेची सुवर्ण मोहोर आवर्जून हातावर ठेवली गेली नाही. खरे म्हणजे जीवनात जसा हा माणूस परदास्याच्या शृंखलांची तमा न बाळगता अनेक संकटांच्या पार झेपावला, तसा कवितेतही संस्कारांच्या, भूमिकेच्या, काळाच्या अनेक मर्यादा असताना त्यांच्या सकट उंच उठला. हे त्याचे उंच उठणे वेगळेपणाने कधी लक्षातच आले नाही. स्मरत की कसे मी रुसुनी बसतास तुवा मन धरुनी, तव कवल देत मम वदनी मृदु पालविले मधु कालविले. किंवा ती कोर कोवळ्या चंद्राची, ती पोर पोवळ्या ओठांची, अशा स्मृतिविभ्रमांची त्यांच्या कवितेतली हुरहुर प्रेमकवितांची ओंजळ भरताना कधी आठवली नाही. वाहत्या चांदीच्या धारेसारखी त्यांची चंद्रकोर आणि तिचे मध झरते चांदणे दृष्टीआडच एकाकी झरत राहिले. आभाळ कुठे संपते आणि पाणी कुठे सुरू होते हे समजतच नाही अशा विस्तीर्ण निळ्या समुद्रावरून प्रवास करताना त्यांनी काढलेला व्याकुळ प्रश्नार्थक उद्गार, प्रेमाची चांदणी परंतु ज्यांची दूर वसे, किती प्रवासी तळमळती बा तुझ्या निकट ऐसे, हा कधी नीटसा ऐकू आला नाही. काळाच्या उतरणीवरून नक्षत्रकळांचा धुरळा उडवीत दिक्क्षितिजांच्या देदीप्यमान रथातून जगन्नाथाची स्वारी कुठे निघालीये याचे आश्चर्य करताना ज्या अद्भुत आणि अतिभव्य कल्पनेने ही कविता रोमांचित झाली, तिच्या स्पर्शाचा पुनःप्रत्यय कधी घेतला गेला नाही. की या सूर्यशतांच्या किती मशाली जळती, मधुनीच शतविधी चंद्रज्योती या उडती, सरसरत बाण हे धूमकेतूचे सुटती, असल्या विराट दृश्यांचे रम्य आणि अद्भुत ऐश्वर कधी थरारून आठवले गेले नाही.
तसे पाहता कवी सावरकर आम्हाला अगदी अनोळखे राहिले असे नाही. सागरा प्राण तळमळला हे त्यांचे व्याकुळ बोल किंवा त्यांनी केलेला स्वतंत्रतेचा जय जयकार आम्ही कितीदा ऐकलाय. हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, त्वच थंडिलीच असते दिधले बळी मी, ही निशंक ग्वाही आम्ही भारावून ऐकलीये. आणि हे मातृभूमी तुझला मन वाही येले, वक्तृत्व वाग विभवही तुझ अर्पी येले, तू तेची अर्पिली नवी कविता रसाला, लेखाप्रती विषय तूची अनन्य झाला. अशा एकाग्र ध्येयवादाने आम्ही चकित झालो आहोत. पण या सगळ्या ओळखीच्या धगधगीत तेजस्वी शब्दांमागे असलेली खोल हृदयतळाची अतिमृदू कोवळीक धरून ठेवण्याचं भान मात्र आम्हाला राहिलं नाही. क्रांतीच्या वीज वादळाने घेरलेल्या या माणसाच्या आयुष्याला व्यक्तिगत अशा लहान लहान सुखदुःखांची नाजूक लवलव सांभाळणे अवघडच होते. त्यांच्या कवितेने तशी धडपड करू पाहिली खरी, पण तिलाही ते सहजपणे जमले नाही. म्हणून मागे उरले ते अधूनमधून तिच्यावर उमटलेले व्यक्तिगत भावांचे निसटते मृदू स्पर्श आणि एकुलत्या एक मुलाच्या अकाल मृत्यूनंतर जन्मलेली एखादी संपूर्ण कविता. 1960 सालच्या जून महिन्यात सावरकर इंग्लंडला जाण्यासाठी पर्शिया बोटीवर चढले तेव्हा अवघे 22 वर्षांचे होते. शिवाजी शिष्यवृत्ती घेऊन बॅरिस्टर होण्यासाठी जरी ते निघाले होते तरी हेतू तेवढाच नव्हता. म्हणून घरादाराचा निरोप फार व्याकुळ करणारा असला पाहिजे. कोवळे मन, कोवळे वय, नुकतेच लग्न झालेले आणि संसारात एका चिमुकल्या जीवाने प्रवेश केलेला. वडीलधारांच्या संकोचामुळे ज्याचा चेहरा पोटभर मोकळेपणी कधी न्याहाळूनही पाहिला नाही असा तो तान्हा मुलगा आणि नव्या सहवासाची भूल उतरली नसल्याने अपार हवीशी वाटणारी पत्नी यांना सोडून निघणे सोपे नव्हते. तान्हा प्रभाकर आईच्या मांडीवर स्तनपान करीत असताना त्याचे त्याच्या आईसकट चुंबन घेऊन सावरकर निघाले तेव्हा सशरीर आठवण बरोबर होती ती पत्नीची आणि मनात एखाद्या मधुर कल्पनेसाठी तरळत होती ती अतनु मूर्ती प्रभाकरची. ती मूर्ती प्रत्यक्षात त्यांनी पुन्हा कधीच पाहिली नाही. 4 वर्षांचा होऊन प्रभाकर मृत्युमुखी पडला ही वार्ता फक्त त्यांनी युरोपात ऐकली. ऐकली तेव्हा वाटले, आता ती हृदयस्थ मूर्ती जर जपायची असेल तर क्रांतीने धडधडणारे आपले हृदयही त्यासाठी सुरक्षित नाही. म्हणून त्यांनी स्वतःचे नवे पुस्तक शिखांचा इतिहास हेच त्याला अर्पण केले. ज्यांना जरा मृत्यू भिववत नाही असे स्वतः निर्माण केलेल्या शब्दांचे घर त्यांनी त्याला दिले. दुर्दैव असे की पुढे तो इतिहास हस्तलिखित स्वरूपातच नष्ट केला गेला, पण प्रभाकर स्मृतिरूपाने मागे राहिलाच. कवितेमधून तो राहिला. त्यांनी तर म्हटलेलेच होते, पूर्वी जसा होतास अससी तू नंतरही सखया, अमूर्त तू कल्पना एक मधुमधुर अशी हृदया.
28 मे हा सावरकरांचा जन्मदिवस. त्यांची कविता संग्रहरूपाने प्रथम प्रकाशित झाली तीही 28 मेचाच दिवस साधून. तिची आठवण म्हणजे आता नुसती सावरकरांची आठवण नव्हे, तर प्रभाकराचीही आठवण, आणि प्रभाकराची म्हणजे सावरकरांमध्ये मधुमधुर असे जे जे काही होते त्या सगळ्याचीच. असा एक सावरकरांच्या कवितेतलं एक वेगळं सौंदर्य स्थळ पाहण्याचा प्रयत्न करणारा लेख. मी म्हटलं तसं की गोंधळायला होतं ह्याच्यातला कुठला वाचू लेख. पुढचा एक लेख वाचते, प्रिय पुल. प्रिय पुल, इतक्या सहज साधेपणाने तुम्हाला मी एरवी कधी पत्र लिहिले नसते. तुमच्याविषयी मनात भीती अजिबात नव्हती, तरी संकोच होता. आदरापोटी जन्माला आलेला संकोच. माझ्या पिढीतल्या किंवा त्यानंतरच्या पिढीतल्या अनेकांच्या मनामध्ये तुमच्याविषयी जी भावना आहे तिचे प्रतिनिधित्व करणारा संकोच. त्याचे कारणही अगदी सरळ आहे. तुमचे लेखन आम्हाला खूप जवळचे वाटले, अगदी आपले वाटले, तरी लेखक म्हणून, माणूस म्हणून तुमचा दीर्घ सहवास आम्हाला नव्हता. आमची पिढी मोठी होताना तिने तुम्हाला दुरून पाहिले. आधीच्या पिढ्यांमधली माणसे नाना निमित्तांनी तुमच्याशी जोडली गेली होती. तुम्ही त्यांच्यामध्ये वाढत होता, जगला होता. त्या पिढीचे अनुभव, त्यांच्या गोष्टी आम्ही ऐकल्या, पण ते आमच्या प्रत्यक्ष अनुभवाचे जग नव्हते, म्हणून संकोच अटळ आहे. तरी पण आज तुम्ही नाही आणि संवाद साधण्यासाठी मन धडपडते. तसे मला काही खूप सांगायचे असे नाही, लहान लहान प्रसंग आठवत आहेत. शांताबाई शेळके आणि मी आम्ही दोघी तुमच्या घरी आलो. ती 14-15 वर्षांपूर्वीची गोष्ट. मी तुमच्या घरी प्रथमच येत होते. तुमचा वाढदिवस होता आणि पुष्कळ माणसे येत जात होती. तुमची मैफल नेहमीसारखी झक्क जमली होती. गप्पांमध्ये कुठला तरी साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या लेखकाचा विषय निघाला. त्याच्याविषयी बोलताना तुम्ही हसून म्हणालात, अकॅडमी अवॉर्ड्स मिळण्याचं भाग्य काही सगळ्यांचं नाही, पण दिलासा म्हणून 60 नंतर ॲनॉटॉमी अवॉर्ड्स मात्र पुष्कळांना मिळायला लागतात, हे बरं आहे. तुमचा दुखणारा पाय आणि शांताबाईंचे दुखणारे गुडघे यांना उद्देशून ते बोलणे होते. आम्ही सगळे खळखळून हसलो आणि तुमच्या कॅमेराचा फ्लॅश उडाला. तुम्ही आमचे फोटो काढले तुमच्या वाढदिवशी. असे स्वाभाविक निगर्वी राहणे तुम्हाला साधले होते, कारण स्वतःला विसरणे तुम्हाला साधले होते. साधले होते असे म्हणणे खरे तर बरोबर नाही, तुमचा तो स्वभावच होता. चैतन्यात, आनंदात सहजपणे विलीन होण्याचा स्वभाव. जीवनाच्या समृद्धीचे दर्शन तुमच्यामधल्या भाबड्या माणसाला भारावून टाकत असे आणि तुम्ही स्वतःला त्या आनंदाच्या हवाली करत असा. मात्र तुमच्यामध्ये एक कलावंत होता, तोही जीवनासक्त होता, पण कलावंताची अलिप्त तल्लीनता त्याच्याजवळ उपजतच होती. म्हणून तो आनंद इतरांना भरभरून देणे तुम्ही कधी विसरला नाहीत.
की हे सुखाची तारवे लोटली, अक्षयी आनंदे उतरली, विश्वजनांसी उपेगा आली नाना प्रयोगांकारणे. हे रामदासांनी कवींबद्दल काढलेले उद्गार मला तुमच्या बाबतीत नेहमीच सार्थ वाटत आले. तुम्ही आमच्यासाठी खरेच सुखाची तारवे भरून आणून लुटवलीत, आमची जीवने संपन्न केलीत. स्वामी विवेकानंद एकदा इंग्लंडला असताना एका लहानशा बैठकीत बोलताना म्हणाले होते, मला अशी फक्त 20 माणसे हवीत जी रस्त्यावर उभी राहून म्हणतील की आमच्याजवळ दुसरं काहीही नाही, फक्त धर्म आहे आणि जग बदलता येईल. तुम्ही अशा माणसांपैकी होता. तुम्ही रस्त्यावर उभे राहून म्हणाला असता, माझ्याजवळ इतर काहीही नाही, फक्त आनंद आहे आणि जग बदलता येईल. तुम्ही खरोखर तसे होता, आनंदयात्री. तुम्ही वाङ्मयीन युद्धे केली नाहीत, राज्य स्थापले नाही, चळवळी केल्या नाहीत, घोषणा दिल्या नाहीत, पण तुम्ही हजारो माणसांच्या हृदयावर अधिराज्य गाजवले. तुम्हाला माणसांनी स्वयंस्फूर्तीने त्यांच्या कला जीवनाचे दिग्दर्शक बनवले. मराठी संस्कृतीने इतक्या प्रेमाने तुम्हाला शिरी धरले की तसे क्वचित कुणाला धरले असेल. तुम्ही इथल्या गंभीर माणसांनाही हसायला शिकवले. त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचे म्हणजे त्याला जीवनाचा मनमुराद स्वाद चाखायला शिकवले. मला पाब्लो नेरुदाची एक लहानशी कविता आठवते. त्याने म्हटले, I will bring you happy flowers from the mountains, bluebells, dark hazels and rustic baskets of kisses. I want to do with you what spring does with the cherry trees. चेरीचे झाड वसंताच्या स्पर्शाने जीवनरंध्रातून बहाराचे उमाळे जागवीत अद्भुत सुंदर व्हावे, तशी मराठी अभिरुची तुमच्या स्पर्शाने बहरली. ज्या माणसाला कोणती ना कोणती कला पोचते, पुस्तके ज्याच्या वाढीला हातभार लावतात, त्या माणसाचे मन नेहमी आर्द्र आणि रसाळ असते, याची साक्ष तुम्ही होता. तुमचे लेखन वाचताना माणसाला आपल्या रक्ताचा लाल रंग वाढल्यासारखा वाटतो. चार दोन रक्तपेशी नव्याने निर्माण झाल्या आहेत असं वाटतं. माणसांशी स्वतःला जोडण्याच्या वाटा दिसू लागतात. आयुष्याकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी तुम्ही घडवलीत. मोठ्या घटनांचे आणि मोठ्या माणसांचे मोठेपण उमदेपणाने उलगडून सांगितलेत. तुमच्यामधून आम्ही टागोर समजून घेतले, कुमार गंधर्व समजून घेतले, बाबा आमटे आम्हाला कळले, यशवंत मनोहर, आरती प्रभू आणि बाकीबाब बोरकरही. माणसांची व्याख्या करणे खरं तर किती कठीण, तुम्ही ती अगदी सहजपणे करीत होता. उदाहरणार्थ लता मंगेशकरांविषयी पूर्वी तुम्ही एकच वाक्य उच्चारले होते, अतिपरिचयात अवज्ञा न झालेली गायिका. तुम्ही उत्तम रसिक होता. तुमच्याजवळ अपूर्वाईची होती ती निर्मत्सर उदारता. दोन्ही हात पसरून तुम्ही सगळ्या भल्या आणि निर्माणक्षम गोष्टींचे स्वागत केलेत. अहंकाराचा वारा लागू न देता तुमची दात भरभरून आणि खुलेपणाने उमटत गेली आणि तिने देशकालाचे बंधन ओलांडून अनेक क्षेत्रातल्या माणसांना कायमचे ऋणी केले.
काळाच्या बदलत्या चेहऱ्यामागच्या शाश्वताचे तुम्हाला अचूक भान होते. त्या शाश्वत मूल्यांची पूजा तुम्ही नुसती लेखनात नव्हे तर व्यक्तिगत जीवनातही बांधली, म्हणून समाजातला सगळा मूल्यनिष्ठ वर्ग तुमच्या मागे आरतीसारखा उभा राहिला. गटामठाच्या राजकारणापासून दूर राहून तुम्ही माणसांशी तुमच्या लेखनातून मनपूर्वक बोलत आलात. शब्दांच्या शक्तीवर मोठा विश्वास टाकत आलात. भाषा हाच मुळी तुमच्या प्रेमाचा विषय होता. तुम्ही मराठी बोलण्याच्या किती परी टिपल्या, किती निराधार दिशाहीन शब्दांना त्यांचे नेमके घर दिले, किती विसंगती निर्मळ थट्टेने दूर सारल्या. भाषा ही एक जिवंत गोष्ट आहे हे तुमच्यामुळे सर्वाधिक लक्षात आले. तुमच्याजवळ जातीवंत कवीची प्रतिभा होती. कवितांची विडंबने तुम्ही बहारीने केलीत, पण माणसांचे मर्मबंधही कौशल्याने उलगडलेत. हेही कवीचेच काम. ते करताना तुम्ही सहज पोचलात ते निर्मितीच्या रहस्यापाशी. तिथे मात्र तुम्ही नुसते कवी राहिला नाही, भक्त कवीसारखे दोन्ही हात पसरून खेव द्यायला धावलात. अशा वेळी प्रश्न विचारणारे, अस्वस्थ होणारे तुम्ही नव्हेत, त्या सुनीताबाई. आपल्या सूक्ष्म आणि प्रगल्भ संवेदनांनिशी, जाणीवांनिशी उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करणाऱ्या, धीट आणि कणखर, खोल उत्तरांसाठी वास्तव खणत जाणाऱ्या. तुम्ही खणणारे नव्हता, तुम्ही जाणल्याच्या आनंदात तृप्त होऊन भारावून जाणारे होतात. मात्र तुमची तृप्ती जेवढी स्वाभाविक तेवढीच सुनीताबाईंची अस्वस्थताही. तुमच्या तृप्तीला हजारोंची वाहवा लाभली, अस्वस्थता कुणाला हवी असणार? म्हणून मी हजारोंची गोष्ट करत नाही, मी तुमची गोष्ट करते. तुमच्यासारख्या बुद्धिमान, कलावंत आणि सहृदय व्यक्तीला त्या अस्वस्थतेची पुरी समजूत असणार. मग तुम्ही काय केलेत? एरवी तुम्हाला पत्र लिहावे असे कधी वाटले नव्हते. तुमच्याशी प्रत्यक्ष बोलणे हाच फार मोठा आनंदाचा भाग होता. पण त्या आनंददायी, सुंदर आणि समृद्ध गप्पांमध्ये या प्रश्नाला कधी जागा नव्हती, म्हणून हे पत्र. उत्तर द्यायला तुम्ही नाही तरीही. एक इंग्रजी भाषेतला शब्द आहे, तो मला इथे वापरावासा वाटतो की अरुणाताईंच्या लेखांना एक काहीतरी वेगळा टेक असतो, एका वेगळ्या चष्म्यातून बऱ्याचशा घटनांकडे, बऱ्याचशा गोष्टींकडे त्यांनी बघितलेलं असतं, असं बरेचदा त्यांचं लेखन वाचताना मला वाटतं. मी अरुणाताईंचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला हे पुस्तक सुचवलं आणि या पुस्तकातले लेख वाचण्याची परवानगी दिली. पुन्हा एकदा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.